इकडे बघताय मंडळी, हे बघा, हे homestay आणि त्याच्या साईडलाच बरोबर हे बघा त्यांचं हे स्टॉल आहे, राज ॲग्रो सर्व्हिसेस. चला, ह्याच्यामध्ये सर्व आपल्याला कोकणी प्रोडक्ट्स मिळू शकतात. 2 2 BHK आहेत बरोबर?
होय होय, बरोबर.
तर आता रेट कसे आहे त्यांचे?
होय.
रेट आमचे दोघे ब्लॉकचे सेमच आहेत.
हां,
म्हणजे एक एक माणूस असेल तर आम्ही 1000 रुपये घेतो. एक ब्लॉक पूर्ण 1 BHK block घेतो.
पूर्ण. हां
आणि
लंच आणि डिनरसाठी इथे नवीनच 1-2 महिन्यापूर्वी कौस्तुभ वणकर यांचं हॉटेल मसालेदार म्हणून सुरू झालेलं आहे.
हां हां.
तिथे उत्तम प्रकारचं कोकणी जेवण, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही, आणि फिश वगैरे अतिशय छान मिळतात. तर
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मंडळी, कोकणातील आमचं dapoli शहर आहे ना, ते पर्यटनाच्या दृष्टीने खूप मित्रांनो लोकप्रिय होत चाललेलं आहे आणि ह्या दृष्टीने आजचाच व्हिडिओ त्याच विषयावरती होणार आहे. तर खूप लोक पर्यटनाच्या दृष्टीने dapoli शहरामध्ये येतात आणि dapoli शहरामध्ये आल्याच्यानंतर ना एक ती सोय असते, म्हणजे राहण्याबिण्याची सोय असते ना, ती खूप उत्तम असावी लागते आणि त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ होणार आहे. तर आज आपण चाललो आहे दापोलीमधीलच एक राज homestay पाहायला चाललो आहे. तर आज ते राज homestay पाहणार आहोत. आणि पर्यटन म्हटलं ना की दापोलीमध्ये खूप अशी पर्यटन स्थळे आहेत आणि एका ठिकाणाहून अनेक ठिकाणी जाण्यासाठी ना खूप ट्रॅव्हलिंग करावी लागते. तर dapoli हा म्हणजे dapoli बस स्टँडपासून साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती हे homestay आहे, राज homestay. तर ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. <clears throat> तर दापोलीमधून तुम्हाला अनेक ठिकाणी म्हणजे केळशी, आंजर्ले, नंतर हरणाई, लाडघर, बुरुंडी, कर्दे, दाभोळ, नंतर पन्हाळेकाजी, उन्हवरे हे सर्व ठिकाणी ना एका ठिकाणाहून तुम्हाला जाता येणार आहे त्या ठिकाणावरून, म्हणजे homestayवरून. तर तुम्ही साधारणतः 1 ते 2 दिवसात ट्रॅव्हल प्लॅन करून येत असाल ना, तर ते तुम्हाला homestay लोक म्हणजे <laughs> फायदेशीर ठरणार आहे. ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. ते homestay कसं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, थेट जाऊया, आपलं homestay पाहूया. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, मी आत्ता ह्या रोडने आलो. हा dapoli बस स्टँडच्या मागून रोड येतो. साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती इकडे बघताय हे श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर आणि त्याच्या साईडलाच बरोबर ही नर्सरी आहे आणि नर्सरीमध्येच आपल्याला जायचं आहे. तिथेच homestay आहे. इकडे बघताय राज homestay, कृषी पर्यटन राज homestay, राहण्याची उत्तम सोय व्यवस्था. चला आपण आता homestay पाहायला जाऊया. साधारणतः 2 मिनिटांमध्ये तिथे जाणारच आपण आता.
मंडळी, आपण आता आलो आहे homestay पाहायला. इकडे बघताय कृषी पर्यटन राज homestay, राहण्याची उत्तम सोय आणि त्यांची नर्सरी देखील आहे, अश्विनी ॲग्रो फार्म्स, सरकार मान्य रोपवाटिका. चला, इकडे त्यांचं खालती घर आहे आणि वरती homestay त्यांनी केला आहे. तर इकडे ओनर आहेत आणि इकडे बघता ही सर्व त्यांची पार्किंग एरिया आहे आणि इकडे सर्व रोपवाटिका. तर आता प्रथम आपण homestay पाहूया. चला, इकडे बघताय, इकडे हा homestayचे ओनर इकडे राजकरण शिंदे आणि प्राजक्ता शिंदे. नमस्कार. तर आता आपण तुमचा आज homestay पाहणार आहोत, तर चला पाहूया.
हो.
चला, इकडे त्यांचं खालती घर आहे आणि वरती त्यांनी homestay बनवला आहे. चला जाऊया आपण homestay पाहूया. चला, कोणता पाहूया प्रथम?
हां.
हां हां, चला.
हा आपण पहिला पाहूया. हा पूर्ण 1 BHK block आहे.
1 BHK.
त्यामध्ये 4 सिंगल बेड आम्ही देतो.
हां,
इथं 2 आणि आतमध्ये एक आहे.
हो, चला पाहूया आपण.
हा किचन एरिया आहे. इथं लोक डायनिंग करू शकतात आणि ज्यांना आवश्यक त्यानुसार आम्ही किचन ॲसेसरीज पण देतो, ज्यांना गरज असेल.
बरोबर बरोबर. हे ठेवलं तुम्ही, बरोबर.
हां, इलेक्ट्रिक शेगडी आहे आणि बेसिक आम्ही आयटम्स देतो किचनमधले, ज्यांना गरज असेल, काय बनवायचं असेल तर.
हां हां हां, बरोबर. हां हां, बरोबर बरोबर. इकडे
इथे ही दुसरी रूम आहे. इथं 2 सिंगल बेड आहे अजून.
हां, छान.
आणि आता बॅक साईडला इथं
हा गॅलरी आहे.
ही गॅलरी आहे आणि इथं वॉशरूम आहे 2.
हां, इकडे वॉशरूम. चला मंडळी, वॉशरूम पाहूया. इकडे बघताय नीट अँड क्लीन. आणि इकडे वॉशरूम.
इथं इंडियन, ही इंडियन आहे ते
हां, इंडियन. ओके.
आणि इथून पूर्ण नर्सरीचा व्ह्यू मिळतो.
हां, इथून ह्यांची स्वतःची नर्सरी देखील आहे. खूप छान व्ह्यू आहे. चला, नर्सरी देखील खूप मोठी आहे यांची. आपण तो देखील व्हिडिओ बनवणार आहोत, तो पुढच्या भागामध्ये आपण पाहूया. आपण परत आपण homestayचा सर्व पाहूया. हा 1 BHK ना तिकड आणि त्याच्या साईड्स.
हा 1 BHK आणि तिथं पण सेम 1 BHK आहे सेम.
हां, चला तो देखील पाहूया.
इकडे कपडे सुकवण्यासाठी.
आतलं इंटिरियर मस्त बनवलात तुम्ही. पाणी 24 तास ना?
हां, पाणी 24 तास आहे आणि गिझर आहे, इलेक्ट्रिक गिझर आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
गिझर आहे, इलेक्ट्रिक, बरोबर.
पाणी पण आमचं स्वतःची विहीर असल्यामुळे 24 तास पाणी असतं.
हां, बरोबर.
आणि बाकी बेसिक ॲम्युनिटीज पण आम्ही देतो, इलेक्ट्रिक किटल, पाणी बॉटल आणि टी कॉफीसाठी सॅचेट्स वगैरे.
हां, पाणी बॉटल, हां, इलेक्ट्रिक, बरोबर. AC देखील, बरोबर.
आणि AC available आहे, AC room असणार आहे.
खूप छान बनवले ते इंटिरियर.
फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी खूप चांगली आहे.
हां, फॅमिलीसाठी तर खूपच उत्तम आहे ते.
आणि एक्स्ट्रा मॅट्रेस पण आम्ही प्रोव्हाइड करतो जर जास्त माणसं असले तर, गादी वगैरे एक्स्ट्रा.
हां, बरोबर, एक्स्ट्रा, बरोबर. तर साईडचं बघूया आपण.
हां,
आणि हे ना, हे समजा ड्रायव्हर कोण आला तर तो ड्रायव्हर बाहेर झोपू शकतो, त्यासाठी
हां, ड्रायव्हरसाठी. हां, बरोबर,
आणि
पण सोय केलेली आहे.
त्यासाठी, बरोबर.
इथं बाकी बसून व्ह्यू पण बघू शकतो, बाहेर बसून बसायचं असेल तर समोर आहे.
हो, इकडे व्ह्यू बघताय, एकदम रोड टच आहे. चला, तर हे देखील ते तितकंही छोटं आहे ना जरा, थोडा थोडा लहान आहे, बरोबर.
त्याच्यापेक्षा थोडं लहान आहे पण सेमच आहे, 1 BHKच आहे.
हां, सेमच आहे. हां, 1 BHK.
इथं पण 4 सिंगल बेड आहे, इथं 2 आहे, AC आहे.
ते देखील छान बनवले ते. हां, टेबल ठेवला इथे.
इथे हां, टेबल इथं कोणाला काय ऑफिस वर्क असेल, काय काम करायचं असेल त्याच्यासाठी.
हां, म्हणजे बरोबर, ऑफिस वर्क असेल तर बरोबर.
आणि डायनिंग टेबल पण आहे.
हां,
इथं पण किचन एरिया आहे.
किचन एरिया पाहूया, चला.
इथं पण आम्ही असं देऊ शकतो किचन ॲसेसरीज जर कोणाला गरज असेल तर.
बरोबर. हां, गरज असेल तर त्याचप्रमाणे, बरोबर.
आणि इथं वॉशरूम आहे.
मस्त.
वॉशरूममध्ये पण आम्ही टॉवेल्स आणि साबण वगैरे सगळं देतो आम्ही.
हां, सर्व बरोबर. ओके. आणि गिझर देखील आहे.
गिझर आहे.
तर आपल्याकडे आता 2 2 BHK आहेत, बरोबर?
होय होय, बरोबर.
तर आता रेट कसे आहे त्यांचे?
रेट आमचे दोघे ब्लॉकचे सेमच आहेत, म्हणजे एक माणूस असेल तर आम्ही 1000 रुपये घेतो, एक ब्लॉक पूर्ण 1 BHK block देतो.
हां. पूर्ण, हां.
आणि 2 असतील तर 1500, आणि पुढे 500 500 जसे पर पर्सन जसे वाढत जातील तसे 500 500 रेट वाढत जातील असे.
पर पर्सन वाढतात. आणि टायमिंग कसं checkout, check in?
Check in checkout time, check इनचं 12 दुपारी 12चा आहे आणि चेकआउटचा 11 सकाळी.
हां, सकाळी 11
पण आम्ही एक्स्ट्रा जर पर्सन असेल तर त्याला मॅट्रेसेस वगैरे पण देतो, प्रोव्हाइड करतो. आणि जर तुमच्यासोबत ड्रायव्हर वगैरे असेल तर ड्रायव्हरसाठी वेगळी झोपायची सोय केलेली आहे बाहेर.
प्रोव्हाइड करतो. हां, हो, ते आपण पाहिले.
तुमची प्रायव्हसी ब्रेक होणार नाही.
हां, मस्त. बरोबर बरोबर, खूप छान. तर इथे येणारा जो पर्यटक आहे तर पर्यटकांसाठी काय खाण्याची वगैरे सोय कशी असते तुमच्याकडे?
ऑर्डरनुसार आम्ही सकाळचा चहा नाश्ता देऊ शकतो. बेसिक नाश्ता आपला जे असतो ते देऊ शकतो.
हां हां
बाकी.
लंच आणि डिनरसाठी इथे नवीनच 1-2 महिन्यापूर्वी कौस्तुभ वणकर यांचं हॉटेल मसालेदार म्हणून सुरू झालेलं आहे.
हां हां.
तिथे उत्तम प्रकारचं कोकणी जेवण, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही, आणि फिश वगैरे अतिशय छान मिळतात. तर ती लोकांना चांगलं मिळू शकतं.
आपल्या homestay पासून जवळ आहे का?
अगदी 300 ते 400 मीटरवर.
हां, म्हणजे जवळच आहे.
होय होय.
बरोबर. चला मंडळी, आपण पुन्हा एकदा व्ह्यू पाहूया. इकडे बघताय 2 बेड, तिकडे पंखे देखील आहे. वरचं इंटिरियर खूप छान केलं आहे. इकडे बसायला चेअर, AC आहे. इकडे हा डायनिंग टेबल, किचन. आणि किचनमध्ये काय काय वस्तू आहेत बघा. इकडे बघताय इलेक्ट्रिक शेगडी, नंतर सर्व तुम्हाला हे बघा ठेवलेले आहेत. खूप छान प्रकारे असा सेट केलेला आहे त्यांनी. इकडे विंडो, 24 तास पाणी, पाणी देखील चालूच आहे. खूप छान. ते देखील एक फॅन ठेवला आहे. हा इकडे बेडरूम, मस्त फॅन आहे. इथे AC नाही आहे. चेअर ठेवला आहे, इकडे टेबल ठेवला आहे. खूप छान प्रकारे मस्त. आणि परत आपण इकडे बाहेर गेलो तर इकडे बाथरूम वगैरे आहेत. इकडे गॅलरी ठेवली आहे, मस्त गॅलरी आहे. आणि इकडे टॉयलेट आहेत, बाथरूम. आणि हा समोरचा व्ह्यू म्हणजे त्यांची नर्सरी, खूप मोठी नर्सरी आहे. तर मंडळी तुम्ही पाहिला असेल आता हा 1 BHK थोडा मोठा आहे, तिकडचा थोडा छोटा आहे, पण सर्व फॅसिलिटी सर्व उपलब्ध आहेत यामध्ये. खूप छान प्रकारे त्याने हे मेंटेन केलं आहे. तर साईडचं बघूया, चला. मस्त एकदम. इकडे देखील 2 चेअर, इकडे 2 पाणी बॉटल, पाण्याचा मग, इकडे 2 <clears throat> bed ठेवलेले आहेत. AC देखील आहे, दोन्ही रूममध्ये AC आहेत. इकडे फॅन देखील आहेत 2.
इकडे बघताय, इकडे असा सेपरेट बेडरूम नाही, हे बघा इकडे 2 बेड ठेवलेले आहेत, 2 खुर्च्या, टेबल, इकडे डायनिंग टेबल आहे. तसेच हे किचन आहे. हे किचनमध्ये देखील हे बघा तिकडे ठेवलेलं आहे ना हे स्टँड, तसं ते इकडे देखील आहे. हे किचन थोडंसं छोटं आहे. इकडे हँगर, हे किचनमध्ये देखील फॅन आहे. खूप छान प्रकारे केलं आहे डेव्हलप त्याने. बाथरूम बघता एकदम नीट अँड क्लीन, मस्त. चला, तुम्ही दापोलीमध्ये पर्यटनाच्या दृष्टीने येत असाल, फिरण्यासाठी येत असाल तर 1 ते 2 किंवा 3 दिवसाचा प्लॅनिंग करून या. आणि ह्या दापोलीमध्ये आता आपण homestay मध्ये आहोत ना, त्या इच्छापूर्ती गणेश मंदिराच्या साईडलाच आहे, म्हणजे dapoli बस स्टँडपासून साधारणतः 1 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि इथून साधारणतः तुम्हाला म्हणजे दापोलीमधून केळशी, आंजारले, तसेच मुरुड, हर्णै आणि लाडघर, कर्दे, तसेच दाभोळ, नंतर पन्हाळे काजी हे सर्व ठिकाणी तुम्हाला फिरता येईल. तर प्रथम तुम्ही एका दिवसाचं प्लॅनिंग करत असाल ना तर केळशीमध्ये जावा. केळशीमध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे, इथून तुम्हाला जाता येईल. साधारणतः किती किलोमीटर असेल? 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती असेल ना? हां, 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती असेल ते. त्यानंतर सकाळी गेलात तिकडे तर केळशी मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही हर्णै बंदरावरती येऊ शकता. हर्णै बंदरावरती संध्याकाळी फिश मार्केट असतं, ते देखील पाहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इकडे परत रिटर्न येऊन संध्याकाळी स्टे करून दुसऱ्या दिवशी पुन्हा लाडघर किंवा मुरुड कर्दे हे बीच फिरू शकता किंवा लाडघर फिरू शकता. त्याच्यानंतर पुन्हा इथे येऊन तुम्ही परत तिसऱ्या दिवशी आपल्याला दाभोलला जाता येईल. दाभोलमध्ये उन्हवरेमध्ये गरम पाण्याचे कुंडे आहेत, तसेच पन्हाळे काजीमध्ये पुरातन काळात लेणे आहेत, ते देखील तुम्हाला पाहता येतील. आणि नंतर 2 ते 3 दिवसाचं प्लॅनिंग करून येत असाल ना तर मग तुम्हाला हे दापोलीमध्ये हे राज homestay खूप फायद्याचं ठरेल आणि रेट देखील खूप एकदम रिजनेबल आहेत. तर नक्की व्हिजिट करा तुम्ही. तर पावसामध्ये जेव्हा आपण पर्यटक लोक येतात आणि तेव्हा आपल्या कोकणामध्ये तर लाईट वगैरे जाते येतेच, तर आपल्याकडे त्याची सुविधा कशी असणार आहे?
आम्ही या दोन्ही ब्लॉकसाठी इन्व्हर्टर दिलेला आहे.
हां. हं.
त्यात आपण इन्व्हर्टरमध्ये एक प्रत्येक खोलीत एक लाईट आणि एक फॅन असे त्या अटॅच केलेले आहे इन्व्हर्टरला.
हं.
त्यामुळे 8 तासाचा बॅकअप पूर्ण देऊ शकतो आपण.
हो. आतापर्यंत तुमच्याकडे पर्यटक लोक खूप आलेले आहेत आणि त्यांचा अनुभव कसा झाला?
अनुभव त्यांचा खूप चांगला आला आहे.
हां.
त्यांना इकडचं वातावरण आणि इकडचं निसर्ग खूप चांगला असल्यामुळे त्यांना आणि रूम स्पेशियस आहे, त्यामुळे त्यांना इथं इकडचा स्टे खूप आवडला.
हं. हां.
आणि तुम्ही आमचं गुगल पेज आहे तर त्या तिथं जाऊन तुम्ही आमचे रिव्ह्यूज बघू शकता.
हां. हं.
त्या लोकांनी खूप चांगले रिव्ह्यूज दिलेत आणि आम्हाला रेटिंग्सही तिकडे चांगले दिलेत त्यांनी. आउट ऑफ 5 4.9 रेटिंग्स आहे आम्हाला, तर तुम्ही तिकडे बघू शकता.
हो. मंडळी, तुम्हाला या homestayचा कॉन्टॅक्ट नंबर इथे स्क्रीनवर दिसत असेल आणि ह्या homestayमध्ये तुम्हाला जर मध्ये यायचं असेल तर त्याची लिंक खाली मी गुगल लोकेशनची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, नक्की.
मंडळी, आताच आपण homestay पाहिला. इकडे वरती homestay आहे आणि इकडे बघता त्यांचं खालती घर आहे आणि घराच्या साईडलाच आहे सर्व रोपवाटिका. आणि तुम्हाला पार्किंगचं पुन्हा एकदा दाखवतो आहे. पार्किंग खूप मोठी आहे. इकडे बघताय 3 ते 4 गाड्या आरामात इथे राहू शकतात. आणि दुसरं म्हणजे यांचं एक स्टॉल आहे, तिथे सर्व कोकणी प्रोडक्ट आपल्याला मिळू शकतात, ते पाहूया आपण. चला, इकडे बघताय मंडळी, हे बघा, हे homestay आणि त्याच्या साईडलाच बरोबर हे बघा त्यांचं हे स्टॉल आहे, राज ॲग्रो सर्व्हिसेस. चला, ह्याच्यामध्ये सर्व आपल्याला कोकणी प्रोडक्ट्स मिळू शकतात. बघा, ते नारळ वगैरे ठेवले आहेत, कोकम सरबत, आवळा सरबत.
इथं आमचे सगळे कोकणी प्रोडक्ट्स आम्ही विकतो.
हां,
म्हणजे तुम्ही बघू शकता आंबा पोळी, फणस पोळी, तळलेले गरे, आंबा लोणचं आणि सिरप, सगळे प्रकारचे सिरप, फणसाची भाजी, आमरस वगैरे, हे सगळे कोकणी प्रोडक्ट्स.
बरोबर. हां,
आणि नारळ शेवट आमचे स्वतःचे फार्मवरचे नारळ, नारळ फळे, लिंब फळं आणि बाकी फळं असतात आमच्या इथं, सीझनल असतात ते.
नारळ तुमच्याच फार्म हाऊसचे, बरोबर. हां, हे लिस्ट बनवलं आहे का इकडे? हां हां
हो, ही लिस्ट आहे. आणि फळामध्ये आमच्या इथं बाकी आमचे सीझनल फळं पण आम्ही विकायला ठेवतो दुकानात, जसे आंबा असतो, सीझनप्रमाणे असतात ते, आंबा, चिक्कू, फणस आणि जाम वगैरे आणि लिंबू वगैरे पण असतात.
हां, सीझनप्रमाणे. हां, बरोबर. हां,
आणि नारळ तर नेहमीच असतात
नारळ नेहमीच असतात, बरोबर.
भाजीपाला.
आणि भाजीपाला पण असतो आमचा, ते पण सीझन असतं, फक्त आता जानेवारी
हां हां, भाजीपाला असतो, बरोबर. सीझन वगैरे असतं, बरोबर.
कारली, पडवळ.
फेब्रुवारीमध्ये दोन, बाकी सगळे म्हणजे कारली, पडवळ, भोपळा.
हां, आपल्या फार्म हाऊस आहे सर्व सर.
हो, इकडंच असतात भाजी आम्ही करतो, ते पण आम्ही इकडं विकतो भाजीपाला वगैरे सगळे.
हां, खूप छान आहे. तर मंडळी, तुम्ही या homestay बद्दलची सर्व माहिती पाहिली असेलच आणि homestay देखील पाहिलात. खूप छान प्रकारे त्यांनी homestay बनवलेले. 2 2 1 BHK 1 BHK आहे. आणि तिथलं म्हणजे तुम्ही जे वातावरण देखील खूप छान आहे आणि homestayच्या साईडलाच बरोबर त्यांचं फार्म हाऊस म्हणजे नर्सरी देखील आहे. जरी तुम्ही आलात ना इकडे पर्यटनाच्या दृष्टीने, तर जातेवेळी तुम्ही तुमच्या नर्सरीमधून झाडे देखील घेऊन जाता. आणि दुसरं म्हणजे त्यांचं एक छोटंसं शॉप आहे, त्यामध्ये सर्व त्यांनी कोकणी प्रोडक्ट देखील ठेवलेत. आणि त्या homestayबद्दलचे सर म्हणजे लोकेशन आहे ते त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. कॉन्टॅक्ट नंबर त्या स्क्रीनवर दिसत असेलच. तर सर्व काही तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं असेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा. आणि अजून एक मंडळी दुसरी म्हणजे हा रोपवाटिका, ती देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, पण ते पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व दाखवणं शक्य नाही. ते देखील बघण्यासारखे आहे. वेगवेगळ्या प्रकारची सर्व तुम्हाला झाडे कमी मिळून जातील. तर व्हिडिओ देखील इथेच थांबवतो आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे होते आवर्जून कळवा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे रोपवाटिकेच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.